याचे हात जोडा. असा जोडा सर.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रामेश्वर श्यामसिंग लहरिया.
गाव कुठलं आहे?
घुसर.
आज जो आपल्या घुसर गावामध्ये दरवर्षीप्रमाणे महालक्ष्मी मातेचा कार्यक्रम साजरा होतो, त्यात गावामध्ये साजरा होतो, त्या गावातून आपल्या घरी हा कार्यक्रम राबविता.
हं, हं,
आपण किती वर्षापासून हा कार्यक्रम राबविता?
बत्तीस.
बत्तीस.
बत्तीस वर्षापासून महालक्ष्मीचा कार्यक्रम आपल्या घरी असते.
हं, हं.
त्यानंतर भ- भक्तगण महाप्रसाद असते का भक्तांना?
हो.
किती क्विंटलचा?
चारशे ते आपले चारशे पाचशे लोक असतात.
चार पाचशे रुपये.
चार पाचशे लोकांचा महाप्रसाद असते. ह्या गौरीपूजनाच्या कार्यक्रमाची तयारी आपण किती दिवसापासून करता?
एक महिन्यापासून.
गावकऱ्यांचं सहकार्य लाभते का तुम्ही की स्वतः काही असतं अजून कोणी?
नाही, थोडंफार सहकार्य भेटते.
गावकऱ्यांचं सहकार्य असते.
भेटते.
तुम्हाला जे गौरीपूजनाचा कार्यक्रम करता पंधरा दिवसापासून तर शेवटपर्यंत, शेवट झाल्यानंतर आपल्याला काही त्रास होते का?
काही नाही.
नाही नाही, काही त्रास नाही.
नाही.
काही महालक्ष्मीच्याबद्दल काही जो काय म्हणतात चमत्काराबद्दल आपल्याला मत काय?
चमत्कार भरपूर आहेत.
काय कोणता चमत्कार असा आढळला का तुम्ही पाहिला का कधी असं काही तुमच्या ह्याच्यात काही सांगा ना.
सांगतो.
हो, आढळला आम्हाला.
अनुभव काय काय?
हो, आढळला. कोणत्याच प्रकारचं आम्हाला असं काही संकट आलं तरी आमचं पूर्ण निवारण होते.
हं.
कधीच असं हे नाही, कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही आम्हाला त्याच्यामध्ये.
काय नाव आहे आपलं?
सांगा राजू.
नाव सांगा.
तू सांग राजा. हां.
बोला ना.
बोला ना. हां हां.
बस.
बोला.
राजूभाऊ गुणवंत बेल बोला.
बोला.
बस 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 एवढं.
तुम्ही सांगा वहिनी.
शारदा सांगेल.
निर्णय.
धन्यवाद, धन्यवाद. महालक्ष्मी माता दरवर्षी आम्हाला इथं बोला आशीर्वादाने येऊ देत जा, बस आमचं हेच शुभेच्छा देतो.
चंद्र हं.
मुलाखत दिल्याबद्दल Ramratan Ghawat आभारी आहे.
धन्यवाद.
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 हे प्रश्न जातात, हे प्रश्न कोणी पाहते, चमत्कार कोणी पाहते.
हम्म.